नमस्कार मंडळी, मी Sainath Chavan पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, आजचा महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे तो पीएम किसानचा जो 19वा हप्ता आहे तो बऱ्याच साऱ्या लोकांना आलेले किंवा बरेच सारे लोक यापासून वंचित राहिलेले. याचे मुख्य कारण काय आहेत किंवा हे कशामुळे झालं, तर याचे तिन्ही कारण आपण बघून घेऊया पुढे व्हिडिओमध्ये. त्यामधील पहिला जर कारण बघितलं मित्रांनो, तर तुम्हाला आधार लिंक जो आहे तुमच्या बँकेला पाहिजे. जर तो नसेल, तुमचा मोबाईलला जर आधार लिंक नसेल तर तुम्हाला मेसेज येणार नाही आणि जर बँकेला आधार लिंक नसेल तर ते तुम्हाला पैसे पडतायत की नाही ते डीबीटीच्या माध्यमातून ते तुम्हाला समजणार नाही. त्यामुळे ही गोष्ट तुम्हाला करून घेतली पाहिजे. त्यानंतर दुसरी महत्त्वाचे मित्रांनो, तुम्ही आता रिसेंटली बघत असाल ॲग्रीस्टॅक ही योजना आपल्यासाठी काढलेली, हे कशासाठी आहे किंवा हे कशा पद्धतीने, यासाठी व्हिडिओ तुम्हाला इथं वर आय बटनवर दिसत असेल. पण हे महत्त्वाचं काय आहे, तर आजच्या व्हिडिओसाठी तुम्हाला लँड सीडिंग करणं गरजेचं आहे. जर लँड सीडिंग झालेलं नसेल, तुमची जमीन जर तुमच्या पीएम पोर्टलला लिंक नसेल तर यामुळे सुद्धा तुमचा हप्ता थांबू शकतो. त्यानंतर मित्रांनो तिसरी महत्त्वाची गोष्ट, जर तुमचे एक किंवा दोन किंवा तीन असे अपडेटिव्ह बँकेचे अकाउंट जर असतील किंवा दोनपेक्षा जास्त अकाउंट जर असतील तर अशा वेळेसही तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यामुळे तुम्हाला काय करायचे, जिथं तुमचा आधार लिंक आहे त्या बँकेत जाऊन तुम्हाला चेक करायचे की कोणत्या बँकेत आपले पैसे आलेले किंवा येणार आहेत पुढच्या काळात, ही गोष्टी तुम्हाला कन्फर्म कळेल. येणार आपल्याला एक समजलं असेल की पीएम किसानचे तर पैसे आले, पण आता सीएमचे कधी येणार आहे, तर आपला मुद्दा भरकटला नाही पाहिजे किंवा येणाऱ्या काळात ह्या गोष्टी झाल्या नाही पाहिजे. तर यासाठी तुम्हाला या तिन्ही गोष्टी करून घ्यायच्या आहे. येणाऱ्या काळात जो हप्ता आहे त्या संदर्भात व्हिडिओ नक्कीच तुम्हाला पुढे अपडेटिव्ह माहितीप्रमाणे मिळेल. जर अशाच व्हिडिओ तुम्हाला पाहिजेत असतील किंवा असेच व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत तुम्हाला पोहोचत टायमावर पाहिजे असेल तर तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे, जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करून घ्या आणि असाच सपोर्ट तुमचा जर असेल तर येणाऱ्या काळात अपडेटिव्ह माहिती तुमच्यापर्यंत लवकरात लवकर मी पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. भेटूया असेच नवीन आणि अपडेटिव्ह माहितीसोबत, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.